बोलणं चालू आहे, त्याच्यात काय प्रश्न नाही आहे. सुप्रीम कोर्टाची बाब आहे, तो आम्ही प्रयत्न करू आणि नसेल तर मग हजर करू.
गेल्या काही दिवसांपासून तुमचं कौटुंबिक सदस्य वादत आहेत, मुलाचा शोध 24 दिवसापासून नाहीये, काय बोलणं झालंय का, कुठं आहेत काय?
असं काय नाही, बोलणं चालू आहे, त्याच्यात काय प्रश्न नाही आहे. परंतु जी वस्तुस्थिती आहे ती थोडीशी वेगळी होती म्हणून आम्ही सामोरं जातोय, बाकी काही नाही. कारण आमची पोरं ज्या वेळेला बूथवरती भेटी द्यायला जात होते त्यावेळेला समोरून आलेले जे काय व्यक्ती होत्या त्यांच्या अनुषंगाने घडलेला प्रकार आहे. आणि आमच्याकडे कोणाकडे काय हत्यारं बित्यारं लाट्या काट्या काही नव्हतं. त्यांच्याकडं रिव्हॉल्वर सापडलं त्यांच्या बॉडीगार्डकडं, त्यानंतर लाट्या काट्या गाडीमध्ये सापडल्या. हा तो प्रश्न आहे, पण हरकत नाही आहे. जे आता झालंय ते झालंय, त्याला सामोरं जाणं क्रमप्राप्त आहे, ते आम्ही जाऊ.
नाही, सामोरं जाणंच गरजेचं आहे, हे गोष्ट झालं ते, पण आपला चिरंजीव आहे ते पोलिसांना सापडत नाहीये किंवा ते फरार आहेत असा आरोप होत आहेत.
असं नाही आहे, काय आहे, अँटीसेफ्टी बेल आम्ही केलेलं होतं, अँटीसेफ्टी बेल आम्हाला नाही मिळाला. त्यानं आणखीन एक सुप्रीम कोर्टाची बाब आहे, तो आम्ही प्रयत्न करू आणि नसेल तर मग हजर करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.